हा पक्षाचा मेळावा होता याच्यामध्ये आता ज्या निवडणूक आहेत मग त्या महानगरपालिका असतील जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा नगर परिषद असतील याच्या संदर्भात एक आढावा आणि पुढची एक कशी दिशा असली पाहिजे याच्यावर एक विचारविनिमय करण्या करण्याकरता आज संबंध महाराष्ट्रातला मेळावा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता ती बैठक ही आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जो काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळांची झालेली आहे विशेषतः अजितदारांची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल ती चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे संघटना आहे तर त्यांनी देखील तुम्हाला पाठिंबा आहे तो दाखवलेला होता आणि अजित त्यांनी आरोप केलेले की तुम्ही राजकारण आहे ते विधीकडे घेऊन जाऊ नका भाजप पक्षाच्या राज्यातील एक तुम्ही एक घटक आहात तो आता ज्याचं मत असतं तिथे मांडत असतात लोक सगळेजण आपापल्या पद्धतीने मांडत असतात ते नाही चर्चा झाली शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं ती चर्चा झालेली आता ती अंतर्गत चर्चा असते पक्षांतर्गत चर्चा असते त्यामुळे ती झालेली आहे पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडं आहिल्यानगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडी अडचणी असतील जे काही तिथले विकास काम असतील आमच्याबरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते त्यामुळे त्यांचाही त्यांनी देखील भूमिका मांडली की ते कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकास संदर्भात प्रश्न मांडले त्यावर चर्चा झाली त्याच्यावर फार वेगळी काय पुढं काही वेगळी चर्चा घडलेली राष्ट्रवादीतील आमदारांची भूमिका आता बदलत आहे नाही नाही असं काही नाही शिव शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच आहे त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाही मग आता मानतो मग शिवाजी महाराज हे शेवटी त्याचं नावच पहिले ना छत्रपती शिवाजी महाराज शिवशाहू फुले आंबेडकर त्यामुळे सगळेच मानतात मीच नाही महाराष्ट्राच्या नाही याच्यामध्ये जी चर्चा आहे ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचार पद्धतीनेच कामकाज सुरू आहे पक्षाकडून दिली त्याचं उत्तर कधी बद्दल नाही आता समक्ष चर्चा झालेली आहे त्यामुळे आता पुढे पाहू कसं करायचं काय करायचं नाही शेवटी मंत्र आणि सूचना हे बऱ्याच वर्षापासून ते त्यांचे आभार आहे शेवटी त्यांची जी भूमिका आहे शेवटी सगळ्यांची भूमिका ती लक्षात घेतलेली आहे आम्ही आणि त्यांचे आभार आहेत की त्यांनी आमचं समर्थन केलेलं का एक चर्चा होत आहे की आपण लवकरच भाजपमध्ये पक्ष प्रवेश शेवटी अशा कुठल्याही घडामोडीं कुणी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये आता ती चर्चा चालू असते नाही मी तेच सांगितलं याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरनं आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत मग आता काय कुठल्या निवडणुका नाही आणि आमच्या बाबत या चर्चा आज नाही या दोन हजार चौदापासून पासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहे भूमिका असणार आहे आपल्याला निश्चित रूपानं ज्या ज्या वेळ असतील त्या त्यावेळेला आपल्या सर्वांना ती लक्षात या भूमिकांचं तुमच्या मतदारसंघात मग स्थानिक पदाधिकारी आहेत तुमच्या पाठिंब्याचे ता कोणाचं कोणाचं तुमचे जे स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा मतदारसंघात या भूमिकेचं समर्थन केलं जातंय का नाही नाही या भूमिकेचं सगळे समर्थन करता कोणी काही विरोध काही विषय नाही कोणाचा नाही नाही असं कुठं काय होत नाही दुसरी वेळ आहे आणि आपल्या भूमिकेमध्ये नाही नाही कुठे काय अडचण होता शेवटी दादांशी आम्ही चर्चा केली त्याच्यावरच आम्ही आता सगळं सांगितलेलं बोललो आम्ही दादांची आता तेच बोललेलो आम्ही सगळे संसार चर्चा झालेली आहे त्यामुळे काही अडचण वाटत नाही